रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. गजकर्ण असं आहे, लक्षात ठेवा, झोप तर येऊ देत नाही काय, आणि अनेक माणसातून हे उठवतं आणि खजवायला होतं. मग ते कुठल्याही भागाला असेल, कपाळावर असेल, कधी गालावर असेल, हातावर असेल, पायावर असेल, अवघड जागेला असेल, काकेत असेल, कुठेही असू द्या आणि कसलंही गजकर्ण असू द्या, जालिम उपाय मी सांगतोय. माझे सर्व व्हिडिओ हे चॅनलवरती असतात. काय काय एवढे जडबुद्धीची लोक आहेत की नुसतंच उपाय सांगतो म्हणले सरांनी सांगितलंच नाही. अरे चॅनलवर जा ना, तिथे बघ ना, shortsvideos मध्ये उपाय सांगता येतात का? हं?